नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी आय सी यु हॉस्पिटलमधून रुग्णांची हेळसांड व होणाऱ्या लुटीविरुद्ध प्राणातीक उपोषण दयावान सरकार मराठवाड्याचे अध्यक्ष संजय गायकवाड यांनी आमरण उपोषण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू केले आहे. त्यांना जवळपास 8 दिवस झाले असून अजूनही प्रशासनाने दखल घेतली नाही. परभणी न्यूजचे संपादक पत्रकार दिलीप बनकर यांनी उपोषणकर्त्यांना भेटून त्यांच्या समस्या जाणून घेत परभणी आय सी यूचे डॉक्टर देशमुख यांच्याशी भेटून उपोषणकर्त्याविरुद्धचे जे प्रश्न आहेत त्यांच्यासमोर मांडत त्यांना सवाल करत माहिती घेतली. परंतु डॉक्टर देशमुख यांनी हे सर्व आरोप खोटे आहेत, उलट उपोषणकर्त्यांनी परभणी आय सी यूला भेट देऊन माहिती घ्यावी व उपोषण उठवावे असे माध्यमाशी बोलताना सांगितले. पाहूया हा वृत्तांत.
मी संजय गायकवाड, दयावान सरकार मराठवाडा अध्यक्ष. आज 19 तारखेला आम्ही इथं कलेक्टर ऑफिस यांच्यासमोर उपोषणाला बसलेलो आहोत. त्याचं कारण असं आहे की परभणी आय सी यूमध्ये जे काय रुग्ण आणि रुग्णांच्या नातेवाईकांना जे डॉक्टर पैसे लुबाडत होते, या संदर्भामध्ये अशा दयावान सरकारकडे शेकडो कंप्लेंट आलेल्या होत्या. याच्या अगोदर देखील आम्ही 28/3/2025 रोजी अशा तक्रारी आल्या असताना आम्ही सर्व पक्षीय कार्यकर्त्यांनी एक कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं होतं. त्यामध्ये कलेक्टर साहेबांनी चौकशी समिती गठीत करून चौकशी करू असं त्यांनी सांगितलं होतं, पण आतापर्यंत कुठलीही समिती गठीत केलेली नाही आणि डॉक्टरची जे मनमानी कारभार आहे तो चालूच आहे. त्याच नंतर अनेक कार्यकर्ते, अनेक रुग्ण आणि रुग्णांचे नातेवाईक दयावान सरकारकडे दाद मागण्यासाठी ते आले आणि त्यांनी सांगितलं की साहेब, अशा ना असं आमच्यासोबत हे होतं आहे, आमचं मुजूरपणा डॉक्टर करून आमच्याकडनं पैसे उकडण्याचं काम करते, जेणेकरून कुठले औषधे दिले त्याचे आम्हाला बिल देत नाहीत. ऑपरेशन करताना जे काही औषधी वापरतात ते औषधी कुठले वापरले हे आम्हाला सांगत नाहीत आणि डायरेक्ट बिल देते वेळेसच ते औषधी आम्हाला सांगतात. तर असे 50-50, 60-60, 70, 1-1, 2-2 लाख रुपये बिल करून आमच्याकडनं पैसे वसूल करण्याचं काम जे परभणी आय सी यु सूर्यकांत देशमुख हे करत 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 आहेत असं आमच्या निदर्शनास आलं. आणि आज आम्ही 19 तारखेपासून दयावान सरकार महाराष्ट्र राज्यातर्फे उपोषणाला बसलो आहोत आणि आज तिसरा दिवस आहे, तरी इथे कुठल्याही शासकीय दरबारामधून कोणीही अधिकारी येऊन आल्यास विचारपूस केलेली नाही. तर आमचं सांगणं एवढंच आहे की जे डॉक्टर आहेत परभणी येथील जेवढे दवाखाने आहेत त्या दवाखान्याचा पार्किंगचा विषय असो, तिथलचा ऑपरेशन करते जे केमिकलचे जे पाण्याचा विषय असो, लोकांच्या आरोग्याचा विषय असो, तर या डॉक्टरच्याच पासून अनेक काही त्यांचे जे केमिकल वापरतात आणि केमिकलचं पाणी नाली जाऊन अनेक आजार पसरत आहेत आणि हे आजार पसरल्याच्या नंतर डॉक्टरच्याच त्यांच्याचकडे पेशंट जातात असेही काही काही दिसून आलेलं आहे आणि त्यांच्याकडनं 50-50, 60-60 असे लाख लाख रुपये वसूल करण्याचं काम हे सूर्यकांत देशमुख डॉक्टर करत आहेत. आणि त्याचप्रमाणे परभणी आय सी यु हॉस्पिटल तर आहेच, पण आर्थिक लूट ही देखील आहे की आयकर विभागाला दाखल केलेला वार्षिक विवरण पत्र मनमानी केलेली बाबत समिती नेमणूक उलट तपासणी करून झालेले आर्थिक व्यवहाराची समितीमार्फत चौकशी करून मनी लॉन्ड्रिंगच्या माध्यमातून शासनाचा बुडविलेला महसूल व संबंधितांची मालमत्ता जप्त करण्याबाबत हे देखील करणे काळाची गरज आहे. जर अशा डॉक्टराची एक योग्य ती चौकशी करून त्याची मालमत्ता संपत्ती जप्त केली तर अनेक डॉक्टरवर याचा धाक बसेल आणि योग्य ते रुग्णांचा विलाज करतील, जेणेकरून कोणत्याही रुग्णाच्या नातेवाईकाकडनं जादा पैसे उकळण्याची त्यांना तागीच होणार नाही. तरी आमची आदरणीय साहेबांना विनंती आहे, कलेक्टर साहेबांना, की या हॉस्पिटलचा अगोदर तर ब्लॅकलिस्टमध्ये नाव होतंच की मुख्यमंत्र्यांचा जो काय फंड येतो त्या फंडामधील यांनी काळा बाजार केलेला आहे आणि तो असून देखील ब्लॅकलिस्टमध्ये जे गेलेला हॉस्पिटल असून देखील ते पुन्हा चालू केलेलं आहे. तरी या हॉस्पिटलचं लायसन रद्द करून हे दवाखाना बंद करण्यात यावं एवढीच आमची मागणी आहे. जय भीम, जय श्रीराम.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.